दहावे असल्याचा त्याला जोरदार प्रत्युत्तर दिला इंडिया टुडेने के सर्वे केला की मोस्ट पॉप्युलर तीन महिन्यातला आहे म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलोय आहे पण आज जो हा सर्वे झालेला आहे आलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक दोन ममता तीन चंद्राबाबू चार नितीश कुमार त्याच्यानंतर स्टॅलिन नंतर काय ते पिनारवी विजयन व रेवंता रेड्डी मोहन यादव हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्या वती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नशीब दावेल नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर काय टीका केली नंबरवर लोकप्रियता नंबरवर अरे त्यांचे तर वरून खाली आले नंबर वरून खाली येताना नंबर लागला तुम्ही मुख्यमंत्री असताना घरात बसून खालून वर नंबर आला तुमचा ते विसरला कुणावर टीका करताना आणि किती वेळा रंग बदलणार किती वेळा मला वाटत अशा प्रकारचा सरडा आयुष्यामध्ये मी कधी बघितला नाही एवढ्या फास्ट रंग बदलणारा